राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा आज AMRAVATI जिल्ह्याच्या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. यावेळी त्यांनी वझ्झर येथील शंकरबाबा पापळकर यांच्या अनाथ आश्रमात भेट दिली. यावेळी दिव्यांग, अपंग, अनाथ विद्यार्थ्यांनी शरद पवार यांचे पुष्पहाराने स्वागत केले. शंकरबाबा पापळकर हे वझ्झर येथे अनेक वर्षांपासून अनाथ दिव्यांग बालकांसाठी अनाथ आश्रम चालवित आहेत. यापूर्वी अनेक मंत्र्यांनी या आश्रमात भेटी दिल्या आहेत. यावेळी आश्रमातील विद्यार्थ्यांनी शरद पवार यांच्या स्वागतासाठी भक्तिपर गाणे गायले. AS NEWS महाराष्ट्राकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.
तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी.